नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार. बोला.
तर तुम्ही कालच्या ज्या अंदाजामध्ये सांगितलंय की 8 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल. तर आज थोडंसं वातावरण चेंज झालंय, हे देखील तुम्ही सांगितलं होतं की वातावरण हळूहळू चेंज व्हायला सुरुवात होईल.
हं,
तर काय शेतकऱ्यांना अंदाज द्याल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असो आणि इतरही शेतकऱ्यांना, म्हणजे संपूर्ण राज्यात काय वातावरण राहील सर, विभागनीय आणि जिल्ह्यानीय नक्की सांगा सर.
हं, हं. नक्कीच. आज सकाळपासूनच काही क्षेत्रामध्ये वातावरण बिघडणार आहे. तो म्हणजे भोकरदन पट्टा असेल, तुमच्याकडील चिखली वगैरे परिसर असेल, जळगाव, जाफराबाद दक्षिण भागामध्ये काही ठिकाणी वातावरण सक्रिय होईल. सकाळच्या पारी वातावरण खराब असेल, याच्यामध्ये मोठा पाऊस नाही आणि वातावरण मोकळं देखील होणार आहे. इकडे लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण, परभणी असेल, बीड असेल, जालना परिसरातल्या घनसावंगी, अंबड पट्ट्यामध्ये देखील वातावरण सक्रिय होणार आहे. ढगाळ वातावरण आहे. पाथरवाला, गोंदी परिसरात देखील कंडिशन असणार आहे. ही झाली थोडी स्थानिक वातावरणाची कंडिशन. नांदेड पट्टा येथे ढगाळ वातावरण होईल. लातूरमध्ये सर्व तालुक्यांना खराब वातावरण आणि शितोडे देखील राहतील. तर आता विशेष म्हणजे शेतकऱ्यांना एक सतत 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 सांगत असतो की ज्या भागांमध्ये प्रचंड प्रमाणात गरमी आहे त्या शेतकऱ्यांनी सोयाबीन झाकायचं काम करायचे. पाऊस येऊ नाही येऊ, पाऊस येत असतो, काही काही ठिकाणी पडतो. ही कंडिशन सध्या अशीच आहे. येणाऱ्या 8-9 पासून वातावरण हे प्रचंड प्रमाणात बिघडणार आहे. पावसाला सुरुवात 8-9 पासून सुरू होईल. 8च्या संध्याकाळी सुरुवात होईल. 9ला देखील दुपारनंतर आहे, 10ला देखील दुपारनंतर आहे. आणि एक आठवडाभर चालणारे हे सक्रियतेचं वातावरण आहे. प्रत्येक रेकॉर्डिंगमध्ये हे सांगत असतो. आणि ज्या शेतकऱ्यांना पाण्याची कमतरता भासते, रब्बी पिकांना आजकाल बऱ्याच शेतकऱ्यांकडे पाणी नाही, तो देखील प्रश्न मिटणार आहे या वातावरणामध्ये असा अंदाज दिसतोय. आणि ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की आपल्याकडे वातावरण क्लिअर आहे पण गरमी खूप आहे, त्या दिवशी जाणून बुजून शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन पीक असेल ते हे करायचं आहे, झाकून ठेवायचं आहे.
हा.
आणि सगळ्यात महत्त्वाचा सल्ला एवढाच असणार आहे शेतकऱ्यांना की 7 ते 8 तारखेपर्यंत सोयाबीनचं कुठलंही पीक उभं राहू देऊ नका. नंतर वातावरण विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात प्रचंड प्रमाणात बिघडणार आहे. 1-2 दिवस उशिरा संधी मिळेल खानदेशला सुद्धा, कारण की तिथे वातावरण कमी अधिक प्रमाणात चालतंय. पण 10 तारखेपासून त्यांनी सुद्धा आपल्या कामाला पूर्ण विराम ठेवायचा आहे, कारण की 10 तारखेपासून पाऊस सुरू होतोय.
हा बरोबर.
काही काही स्थानिक प्रश्न असतील तर मांडू शकता, काही अडचण नाही.
हा म्हणजे सर विदर्भासाठी म्हणजे पाऊस 8ला येऊ शकतोय किंवा 9ला येऊ शकतोय. हा, पण शेतकऱ्यांनी समजा 8च लक्षात घ्यायला हवी तारीख.
हो, 8 लक्षात घ्यायचे. काय होतं वातावरणामध्ये एक दिवस उशिरा बी लागतो, पण पाऊस जो सांगितलाय मी तुम्हाला त्या पद्धतीनं अजूनही कोणी सांगितलेला नाहीये, तर त्याच पद्धतीने तो कोसळणार आहे. विजांचा कडकडाट देखील त्याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. एकदा हा टप्पा मोठा असणार आहे आणि चांगलाच बरसून जाणार आहे. त्यामुळे असं वाटतंय की ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आज विहिरींना पाणी नाही, प्यायचे पाण्याचे प्रश्न मिटलेले नाही. आपण म्हणतोय की बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस झाला, अमुक झालाय, तमुक झालाय, पण अजूनही काही त्या शेतकऱ्यांकडे मी फोकस करतोय. जिथं कमी तिथं शेतकऱ्यांना पावसाची गरज भासते. आणि जर तुमच्याकडे पाऊस ह्याही काळामध्ये पहिल्या 10 तारखेपर्यंत जर सोडत गेला, 8-9 तर सुरू होणार आहे, पण जरी सोडत गेला तर अशा शेतकऱ्यांना विनंती आहे, कृत्रिम पावसाच्या प्रयोगासाठी मी सुद्धा तत्पर आहे.
आणि आपले कॉन्टॅक्ट्स असतील, नंबर्स असतील, todkarhavamanandaj.comच्या कमेंट बॉक्समध्ये तिथे मेसेज येत असतो, तिथे कमेंट बॉक्समध्ये पिन करायचं आहे आणि तिथे केल्याच्या नंतर तुम्हाला मी संपर्क करेल. गावाचा परवाना लागतो, विजा पडण्याची भीती या भागामध्ये असते, पाऊस देखील 100% तिथे पडतोच. काही ठिकाणी 10 पैकी 9 प्रयोग सक्सेस होतात, एका ठिकाणी प्रयोग सक्सेस होत नसतो, हे देखील तुम्ही जाणून घ्या. आणि काही माहिती लागली तर मला विचारू सुद्धा शकता. आपल्या तोडकर हवामान अंदाज या शॉर्टकट व्हिडिओमध्ये देखील तुम्ही मध्ये आपला गावाचं नाव, नंबर करू शकता.
हा सर, मला एक अजून एक सांगायचं आहे सर, म्हणजे तुमच्याबद्दल की आता म्हणजे जे अजूनपर्यंत सर्वप्रथम तुम्ही सांगितलेलं आहे की 8 तारखेपासून वातावरण बदलणार, म्हणजे पावसाची सुरुवात होणार. हे तुम्ही सगळ्यात अगोदर सांगितलेलं आहे, तुमच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि मला कालच्या रेकॉर्डिंगमध्ये देखील सांगितलेलं आहे. हे अगोदर कोणत्याही हवामान अभ्यासकांनी सांगितलेलं नाही, कारण की मी सगळ्या हवामान अभ्यासकांना फॉलो करतोय, म्हणजे मी खरं बोलतोय. तुम्ही सांगितलं आणि संध्याकाळी त्यानंतर हा म्हणजे संध्याकाळी त्यांचे व्हिडिओ गेले नंतर, म्हणजे की असं असू शकते.
तर मेन म्हणजे हा बोला. तो लाईव्ह कार्यक्रम होता, त्याचं महत्व अद्यापही शेतकऱ्यांना पटलं नाही, ज्यांना पटलं त्यांचे कमेंट्स मी पाहतोय माझ्या चॅनलवरती. कसं आहे, लाईव्ह कार्यक्रमामुळे बऱ्याच ठिकाणी हवामान तज्ञ देखील उभे राहिलेत.
हा तर
प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक जिल्ह्याला एक हवामान अभ्यासक काम करतोय आणि कॉपी पेस्टचा हा जमाना आहे. अक्षरशः जे आरोप मला झालेत की तुमच्या लाईव्हमुळे भाव पडले, तर मी सुद्धा ते आरोप करू शकतो. जर लाईव्ह कार्यक्रम मित्रांनो आपण 8 दिवस जरी पण ठेवला तर सगळं पितळ उघड पडणार आहे. आणि एवढा विश्वास तुम्हाला दिलाय मी, तर तुम्हाला एक विनंती असेल, ठीक आहे, माझा अंदाज काही जणांना पटत नाही, काही जणांना मी काय सांगितलेलं माहित नाही, कारण तो 20 मिनिटाचा लाईव्ह असतो, 20 मिनिटं किंवा अर्धा घंटा चालतो, तुम्ही पूर्ण माहिती पाहत नाही. तुम्ही फक्त मागील 6 दिवसापूर्वी, 8 दिवसापूर्वी ह्या दिलेल्या वातावरणासंदर्भात पाऊस किती दिवस आहे, पाऊस किती दिवस लांबणार आहे, कसं नुकसान करणार आहे, हे जे शब्द आहेत, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या खऱ्या आहेत का, मागील व्हिडिओ चेक सुद्धा करू शकता आणि लाईव्हच्या चेक करा, कारण की लाईव्हमध्ये मी सविस्तर माहिती देतो. जर तुमच्या भागामध्ये अजूनही आपल्या शॉर्टकट व्हिडिओची लेंथ मी हळूहळू वाढेल सुद्धा, तो लाईव्हमध्ये रूपांतर करेल सुद्धा, पण प्रत्येक तालुक्यामधनं तितका शेतकरी वर्ग तिथे जोडलेला पाहिजे, तरच त्या तालुक्याचं नाव घेण्यात येईल, अन्यथा जिल्ह्यानुसार तर अंदाज आपले इतर हवामान तज्ञासारखे चालू आहेत. कालपासून आपण सुरुवात देखील केलेली आहे.
हा म्हणजे पण शेतकऱ्यांना मी सांगितलंय की मी हे अंदाज अगोदर कुणीकडेच ऐकलेला आणि मी सगळ्यांना फॉलो करतोय, सगळ्याचं ऐकतोय, सांगत आहे मी. आणि तुम्ही जो अंदाज दिलाय काल मला आणि तुमच्या व्हिडिओमध्ये, तर त्या संध्याकाळी व्हिडिओ आले की 8 तारखेपासून पावसाला सुरुवात होणार, म्हणजे त्या हवामान अभ्यासकाचे नंतर व्हिडिओ आले. हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायला हवं, थोडंसं सगळ्यांना फॉलो करा, काय बोलतात ते ऐकत जा नीट, असं माझं म्हणणं आहे. म्हणजे असं नाही म्हणत की मी शेतकऱ्यांना बोलतोय, पण लक्षपूर्वक ऐकत जा. एक हवामान अभ्यासासाठी आपल्यासाठी तडफड करतोय, रात्रंदिवस आपलं काम सोडून इकडे येतोय, म्हणजे शेतकऱ्यांसाठी फक्त शेतकऱ्यांचं नुकसान वाचलं तर आनंद होईल, हा फक्त तुमचा उद्देश आहे. आणि शेतकरी असे मालाचे भाव पाडतात आणि हे करतात, हे चुकीचं आहे बोलणं, हे शेतकऱ्यांना कळायला पाहिजे. हे काही हवामान
नाही नाही, हे शेतकऱ्यांचं बोलणं नाही, हा कुठला तरी आणि कसं आहे माहिती आहे का, माझ्या कमेंट बॉक्स कधी बी हमेशा ओपन असतो, ग्रुपचं पण कमेंट करण्यासाठी ग्रुप माझा ओपन असतो. बहुतेक हे शेतकरी नाहीत, जे हवामान अभ्यासक कुठलाच असू द्या, आपण कुणालाही नाव ठेवत नाहीये, कुठलाही असू द्या, त्याचा हा हेतूच नाहीये. भलेही काही ठिकाणाहून त्यांना ऍडव्हर्टाईज असेल, पैसे कमवत असेल, हा त्यांचा हेतू असेल, त्यांच्या संसारासाठी ते पैसे लागतात देखील.
पण हे जे कमेंट करतात की तुमच्यामुळे भाव पडले, अमुक झाले, हे शेतकरी नाही हे माझं देखील ठाम मत आहे आणि शेतकऱ्यांच्या देखील तशा कमेंट आहेत. आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट मी वाचल्यात, अशा कमेंट्स आहेत की जवळपास 300 कमेंटपैकी 298 कमेंट तरी म्हणतायत की सर हे जे सांगतायत, हे कमेंट मध्ये जे बोलतायत की तुमच्यामुळे भाव पडले, हे चुकीचं आहे.
हा
आणि जर एवढं मोठं मार्केट जर माझं असतं त्यामुळे भाव पडत असतील तर माझा आज मिलियमचा वर्ग असता, करोडोचा शेतकरी माझा जोडलेला असता, तर त्याचा हा फरक पडू शकतो.
नाही होणार. आणि मला शेतकरी जरी असतील पण कोणीही असो, पण शेतकऱ्यांना आपल्यावर विश्वास आहे 100%.
हम्म. हम्म.
काल आपल्याला देखील कमेंट आलेली, लाईव्ह बंद करू नका म्हणून.
चालेल. चालेल, धन्यवाद.
हा सर, चालेल सर. आपला एक वेळ देताय, कामात असून देखील वेळ काढताय, म्हणजे किती म्हणजे एक आभार मानावा प्रत्येक वेळेस धन्यवाद म्हणतोय, परंतु एक शब्दात मांडताच येत नाही सर.
नक्कीच, धन्यवाद.